की उद्याच्या उद्या जर नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्यामध्ये आपण जर पाणी सोडलं नाही तर परवापासून अत्यंत हिंसक आंदोलन वैजापूर गंगापूर तालुक्यात या ठिकाणी होतील आणि कदाचित या हिंसक आंदोलनामध्ये कुठलीही अपरिचित घटना जर घडली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य शासनाची, त्याचप्रमाणे नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याचे जे काही अधिकारी मंडळी आहेत त्यांची या ठिकाणी राहील, याची आपण नोंद घ्यावी. फक्त स्वतःच्या हाताने स्वतःची पाठ तापडून घेऊ नका. तुम्ही या ठिकाणी काल जे व्हॉट्सअपवर पत्र टाकलं की माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 15 रोटेशन या ठिकाणी होणार आहेत, कोणाला आदेश, कोणाला विचारून तुम्ही हे पत्र टाकलं?
गंगापूर, वैजापूर व कोपरगाव तालुक्याचा पाणी प्रश्न पेटला आहे. गोदावरी पाटबंधारे विभागाने आदेश देऊनही नांदूर मध्यमेश्वर कालव्यातून पाणी न सोडल्याने वैजापूर, गंगापूर, कोपरगाव तालुक्यात पाण्यामुळे पुन्हा एकदा संघर्ष उभा राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वैजापूर, गंगापूर, कोपरगाव तालुक्यातील 102 गावांसाठी पाणी सोडण्याचे आदेश गुरुवारी देण्यात आले. मात्र 24 तास उलटूनही पाणी सोडण्यात आले नाहीये. यामुळे शेतकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहे. अशातच शिवसेना उबाठा गटाचे अविनाश पाटील गलांडे यांनी जर उद्या पाणी सोडले नाही तर हिंसक आंदोलने करण्यात येईल असा इशारा पाटबंधारे विभागाला दिला आहे व यात काही गैरप्रकार घडल्यास याचे सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आला आहे. तर यासोबतच त्यांनी सत्ताधारी पक्षाचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यावरही निशाणा साधला आहे. बोरनारे यांनी मुख्यमंत्री यांच्या आदेशामुळेच पाणी सुटले अशा आशयाचे पोस्टर्स सोशल मीडियावर व्हायरल केले. मात्र 24 तास उलटूनही पाणी का मिळाले नाही असा प्रश्न उपस्थित करत बोरनारे यांच्यावर अविनाश पाटील गलांडे यांनी कडाडून टीका केली आहे.
नमस्कार. नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याला 0.80 TMC पाणी सोडण्याचे आदेश काल कार्यकारी संचालक गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ यांनी या ठिकाणी पारित केलेले आहेत. या आदेशाला 24 तास उलटून गेलेले असून देखील वैजापूर गंगापूरकरांचं जे काही हक्काचं पाणी आहे ते पाणी अजूनही या ठिकाणी नांदूर मध्यमेश्वर कालव्याला या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. ही वैजापूर आणि गंगापूर तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत निंदनीय असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी काल तालुक्याचे जागृत लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्यांनी व्हॉट्सअप असन, फेसबुक असल, प्रिंट मीडिया असन, इलेक्ट्रॉनिक मीडिया असन, यावर स्वतःच्या हाताने स्वतःची पाठ थोपटून त्या ठिकाणी घेतली आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सन्माननीय पालकमंत्री यांच्या आदेशाने कालच नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याला पाणी सोडण्यात आल्याची घोषणा या ठिकाणी त्यांनी केली आणि वैजापूर गंगापूरकरांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं त्यांनी ह्या वाटाण्याच्या अक्षता या ठिकाणी शेतकऱ्यांना लावलेल्या आहेत. या ठिकाणी नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्यातून गोदावरी डावा आणि गोदावरी उजवा कालव्याला जवळजवळ 8 ते 10 दिवसापासून त्या ठिकाणी पाणी चालू आहे आणि याच रोटेशन बरोबर वैजापूर गंगापूरकरांना पिण्याचे पाणी सोडावे असे आदेश काल कार्यकारी संचालकांना दिलेले आहेत. तरी देखील नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याचे काही अधिकारी असतील, गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे अधिकारी असतील, नाशिक पाटबंधारे महामंडळाचे काही अधिकारी असतील, कदाचित माझ्यासारख्या जबाबदार लोकप्रतिनिधीला शंका आहे की मागील वर्षी समन्यायी तत्वानुसार जायकवाडीमध्ये ज्यावेळेस पाणी सोडण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय पुढाऱ्यांनी सदरील आदेशाच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टापर्यंत हे लोक त्या ठिकाणी गेलेले होते की जायकवाडीला पाणी सोडण्यात येऊ नये म्हणून. कदाचित कार्यकारी संचालकांनी काल जो आदेश वैजापूर गंगापूरकरांसाठी काढला त्या आदेशाला कोर्टामध्ये जाऊन स्टे घेण्यासाठी ही जबाबदार अधिकारी मंडळी या ठिकाणी वेळ काढूपणा करताय काय अशी शंका माझ्यासारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याला येत आहे. खरं म्हणजे आधार जलदूत समितीचे अध्यक्ष सन्माननीय पंडित अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकऱ्यांनी गेल्या अनेक दिवसापासून वैजापूरच्या कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर या ठिकाणी वेगवेगळे उपोषण केले, कॅनलमध्ये उपोषण केलेत, कार्यकारी अभियंत्याच्या दालनासमोर उपोषण केलेत, हंडा मोर्चा काढला. एवढं होऊन लोकसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकावर बहिष्कार टाकण्याची देखील या ठिकाणी अनेक लोकांनी भाषा त्या ठिकाणी बोलून दाखवली होती आणि याचा सगळ्याचा परिणाम म्हणून या ठिकाणी कार्यकारी संचालकांनी काल आदेश काढलेले आहेत. माझी जबाबदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी सूचना आहे की आपण अजूनही जागृत व्हा, फक्त स्वतःच्या हाताने स्वतःची पाठ तापडून घेऊ नका. तुम्ही या ठिकाणी काल जे व्हॉट्सअपवर पत्र टाकलं की माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकूण 15 रोटेशन या ठिकाणी होणार आहेत, कोणाला विचारून तुम्ही हे पत्र टाकलं? माझा सवाल तुम्हाला या ठिकाणी आहे. अत्यंत चुकीचं पत्र तुम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने या ठिकाणी व्हॉट्सअपवरती टाकलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय स्वर्गीय लोकनेते आर्यवाणी साहेब हे आमदार असताना ओव्हरफ्लोचं पाणी आम्हाला भेटायचं, रब्बीचे 2 रोटेशन आम्हाला भेटायचे, उन्हाळी आवर्तनाचे आम्हाला दोन दोन रोटेशन भेटायचे, एकूण चार चार पाच पाच रोटेशन आम्हाला नित्यनियमाने त्या ठिकाणी भेटत होते. परंतु आज 10.5 TMC एवढं पाणी नांदूर मध्यमेश्वर कालव्याच्या जो काही आपले एकूण चार धरणं आहेत त्या धरणामध्ये असून देखील या ठिकाणी दोनच रोटेशन 3.25 TMCचे आम्हाला मिळाले आणि 0.80 TMCचे काल आदेश या ठिकाणी निघाले. तर ते पाणी वैजापूर, गंगापूर आणि कोपरगावची चारी नंबर 1 आणि 2 या ठिकाणी शेवटच्या घटकापर्यंत या ठिकाणी शेतकरी यांना आणि पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतींना हे पाणी कसं उपलब्ध होईल याकडं खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि माझी या ठिकाणी नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्रपणे विनंती आहे की उद्याच्या उद्या जर नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्यामध्ये आपण जर पाणी सोडलं नाही तर परवापासून अत्यंत हिंसक आंदोलन वैजापूर गंगापूर तालुक्यात या ठिकाणी होतील आणि कदाचित या हिंसक आंदोलनामध्ये कुठलीही अपरिचित घटना जर घडली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य शासनाची, त्याचप्रमाणे नांदूर मध्यमेश्वर एक्सप्रेस कालव्याचे जे काही अधिकारी मंडळी आहेत त्यांची या ठिकाणी राहील, याची आपण नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.